नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत राशी चक्रातल्या अकराव्या म्हणजे कुंभ राशीच्या जुलै दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार, जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक साधे सोपे उपाय शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे दोन हजार चोवीस पासून सुरू झालं असून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा गुरुग्रह राशीच्या चौथ्या स्थानातून गोचर भ्रमण करत आहे, करणार आहे. कुंडलीमधलं चौथं घर हे सुखस्थान म्हणून ओळखलं जातं. काय बरं असणार आहेत या शुभ गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी, हे अवश्य जाणून घेण्यासाठी या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा आणि गुरुग्रहाच्या मदतीने हे वर्ष कसं राहील याचा अवश्य आढावा घ्या. आजच्या भागामध्ये माहिती करून घेऊया जुलै महिना म्हणजे चला कुंभ राशीबद्दलचा काय सांगतो आहे. शनिग्रहाची साडेसाती राशीला सुरू आहे, परंतु कुंभ ही शनिग्रहाची मूळ त्रिकोण राशी असल्यामुळे व शनीचं सध्याचं गोचर भ्रमण हे सध्या कुंभ राशीमधूनच सुरू असल्यामुळे शनिग्रहाचं मिळणारं फळ हे शुभ फलदायी असतं आणि राहतं. त्यातच या महिन्यामध्ये आपल्या राशीचा कर्म आणि पराक्रम स्थानाचा स्वामीग्रह आहे मंगळ. हा महिन्याच्या सुरुवातीला बारा जुलैपर्यंत पराक्रम स्थानातून त्यानंतर सुखस्थानातून गुरुग्रहाबरोबर युती करत गोचर भ्रमण करणार आहे. त्यामुळे राशीला मिळणारे शनी, गुरु आणि मंगळ या तिन्ही ग्रहांचे शुभफळ वाढताना दिसणार आहे. आपल्या कार्यामध्ये, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या पराक्रमात आणि सुखात विविध माध्यमातून त्यामुळे चांगल्या अर्थाने वाढ होताना दिसेल. मंगळ ग्रहाची शुभ दृष्टी या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या सहाव्या म्हणजेच शत्रू, भाग्य, कर्म आणि लाभ या स्थानांवर पडत असल्यामुळे हाती घेतलेल्या आपल्या कामातील यशप्राप्तीची संधी वाढून मनोइच्छित संकल्प, इच्छा पूर्णत्वाला जाताना या महिन्यात बऱ्यापैकी दिसतील. विरोधकांचा विरोध मोडून काढून आपल्या यशाची घोडदौड कायम सुरू राहील याही महिन्यामध्ये. काही कामं राहून गेली असतील, काही संधी जर गेल्या महिन्यात हुकल्या असतील तर पुन्हा एकदा नवीन जोशात आपल्या हाती घेतलेल्या कामामध्ये जीव टाकून काम करायला आपण अवश्य सज्ज झालेलं उत्तम राहील नवीन यशाची गणितं सोडवण्यासाठी या जुलै महिन्यात.
एकोणीस जुलै नंतर कुंडलीच्या केंद्र म्हणजे सातव्या घरात, तर मंगळ बारा जुलै नंतर चतुर्थ स्थानात म्हणजे पुन्हा एकदा केंद्रस्थानातून गोचर भ्रमण करणारे दोन्ही केंद्रस्थान आहेत. त्यामुळे या ग्रहांची जोरकस शुभफळं केंद्रस्थानातून मिळताना दिसते. विशेष करून केंद्रस्थानातून ग्रहांचं गोचर भ्रमण हे व्यक्तीला काही अचाट आणि अफाट कार्यामध्ये यश मिळवून द्यायला, अशा प्रकारचं कार्य करायला मानसिक तयारी करायला लावत असतं. आणि अशा काळामध्ये व्यक्ती आपल्या जीवनात काही अलौकिक चमत्कारिक निर्णय घेऊन जीवनामध्ये बदल करायला सज्ज होतात आणि त्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश सुद्धा प्राप्त होतं. अर्थात आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, काही धाडसी निर्णय या काळामध्ये योग्य सल्ला आणि नियोजन करून घेतल्यास आयुष्याला निश्चित एक सुंदर अशी सकारात्मक कलाटणी मिळते. आपल्याही मनात अशा काही बदलाची इच्छा असेल, काही महत्त्वाचे आयुष्यातले निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य कामाला लागा या महिन्यात. तर याही महिन्यामध्ये मंगळ ग्रहाची कर्म लाभ आणि लाभस्थानावरून जी शुभदृष्टी पडत आहे ती नोकरदार मंडळींना नोकरीमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी नियुक्ती होण्यासाठी शुभ आहे. कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अंगावर पडतील, ज्यामुळे आपलं कामातलं वर्चस्व वाढून स्वतःला सिद्ध करण्याची संधी याही महिन्यामध्ये आपल्याला मिळताना दिसेल आणि त्यातून नावलौकिक सुद्धा वाढेल. रवी ग्रहाचं भ्रमण या महिन्यामध्ये महिन्याच्या सुरुवातीला सोळा जुलैपर्यंत पंचम स्थानातून सुरू राहणार आहे, अत्यंत शुभ स्थान. त्यामुळे या महिन्यातील काही महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या परीक्षा, महत्त्वाच्या सरकारी कामाच्या गोष्टी पूर्ण करण्याचा आपला जो प्रामाणिक प्रयत्न आहे तो जरा वेगवान करायला हरकत नाही. या महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी राहणार ती म्हणजे आपल्या जीवनात, आपल्या कार्यात ज्या काही गोष्टी आपल्या मनाच्या, आपल्या प्रयत्नांच्या विरोधात घडत आहेत होत्या, काही गोष्टींमध्ये सातत्याने अपयश मिळत होतं, विशेष करून आपल्या व्यवसायातील अपयशाची कारणं, त्यांचं मूळ कारण नक्की काय याचा उलगडा आपल्याला होणं, त्याबद्दलची जाणीव होणं, समज येणं, हा सगळ्या प्रकार घडण्याचा हा महिना आपल्यासाठी राहणार आहे. कारण रवी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये सोळा जुलै नंतर कुंडलीच्या सहाव्या घरामध्ये कर्क राशीमध्ये पदार्पण करणार आहे. म्हणजेच रवीचं सिंह या त्याच्या मूळ राशीकडे प्रयाण, मार्गक्रमण सुरू झालेलं आहे. आपल्या व्यावसायिक आणि कार्यक्षेत्रातील अपयश उलगडून दाखवायला त्यामुळेच हा रवी आपल्याला मदत करताना दिसेल या महिन्यामध्ये. त्यामुळे नक्की यश मिळवण्याचा मार्ग कोणता असायला पाहिजे याचा शोध या महिन्यापासून आपल्याला सुरू करायला मदत होईल, सुरू होईल आणि सुरू राहील यशाचा मार्ग शोधण्यासाठी. त्यामुळे मंडळी हा महिना आपल्यासाठी प्रशासकीय यंत्रामध्ये यंत्रणेमध्ये येण्यासाठी, कामाच्या ठिकाणी उच्च अधिकार प्राप्तीच्या दृष्टीने प्रयत्न वाढवण्याचा राहणार आहे, ज्याचा लाभ पुढे भविष्यात होताना खूप चांगला दिसेल. याचा अजून एक लाभ म्हणजे नात्यांमधील खरेपणा. हो, खरेपणा याच काळात खऱ्या अर्थाने आपल्या समोर यायला मदत होईल आणि नातेसंबंध समजून येतील, काय खरं काय खोटं, कुठल्या नाताशी जोडायला पाहिजे आणि लांब जायला पाहिजे आवश्यक आहे. पंचम स्थानातील हा रवी विद्यार्थ्यांना अभ्यासातील यश तर देईलच, परंतु उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत सरकारी क्षेत्रातून मिळवायला सुद्धा मदत करेल. तर काहींना शिष्यवृत्ती मिळवण्याचा लाभदायक योग सुद्धा आहे.
अवश्य त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी आपले प्रयत्न मात्र जोरकसपणे वाढवायचे आहेत. सोळा जुलैपर्यंत पंचमातील रवी आणि सोळा जुलैनंतर सातव्या घरातील बुध ग्रह व्यावसायिक मंडळींना आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी, व्यवसायाच्या ब्रँडिंगसाठी अत्यंत अनुकूलता वाढवणार राहणार आहे, ज्याचा लाभ व्यावसायिक मंडळींनी अवश्य घ्यावा. आपल्या व्यवसायाला, आपल्या प्रॉडक्टला एक नवीन चेहरा देण्यासाठी सुद्धा हा महिना व्यावसायिक मंडळींना अनुकूलता दाखवतोय. नवीन व्यावसायिक निर्णय अवश्य सोळा जुलैनंतर घेणं उचित राहील. तर ज्यांच्या व्यवसायाचा संबंध सरकार क्षेत्राशी आहे, सरकार बरोबर आहे, त्यांनी सोळा जुलैपूर्वी सरकारी कामाची टेंडर मिळवण्यासाठी अवश्य जोरकस प्रयत्न करावे. हा महिना राज्यकर्ते, वरिष्ठ अधिकारी वर्ग, उच्च सरकारी अधिकारी यांच्याशी संबंध जोडण्यासाठी उत्तम राहील. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शनी वक्री होत आहे आणि तोही एकशे अडतीस दिवसांसाठी. सध्या शनी ग्रह कुंडलीच्या पहिल्या घरातून आपल्याच राशीतून भ्रमण करतो आहे. वक्री झाल्यामुळे शनी आपल्या म्हणजे पहिल्या आणि बाराव्या म्हणजे मागच्या स्थानाचं, व्ययस्थानाचं फळ या महिन्यापासून द्यायला सुरुवात करत. त्यामुळे व्ययस्थानाप्रमाणे काही क्षेत्रात आपलं नुकसान सुद्धा वाढवण्याचे संकेत आणि फळं शनी देईल जर तुम्ही लक्ष ठेवलं नाही. आणि विशेष करून जी मंडळी शेती, शेतीपूरक व्यवसाय, वकिली, पेट्रोल पंप, लोखंड, तेल, बांधकामाच्या साहित्याची विक्री, सिमेंट, माती, विटा, कोळसा अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी व्यवसाय करतायत, कार्यरत आहेत, त्यांनी विशेष काळजी त्या दृष्टीने घेणं अपेक्षित आहे. या एकशे अडतीस दिवसांसाठी अत्यंत गरजेचं आहे. अर्थात याचा व्हिडिओ लवकरच आपण प्रकाशित करतोय. शनीचे वक्री भवन नक्की काय सांगतं. रवी, शुक्र, बुध या ग्रहांची शुभ फळं विवाह इच्छुक मंडळींना जोडीदार निवडण्यासाठी उत्तम मिळेल. तर ज्यांना संततीचा विचार या महिन्यात करायचा आहे, निर्णय घ्यायला हरकत नाही. या महिन्यामध्ये आरोग्याचा आपल्या विचार जर केला तर पोटाचे आजार, पचनसंस्थेचे आजार प्रचंड सांभाळायचे आहेत. शक्यतो खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी या महिन्यामध्ये आपल्याला जरा महागात पडतील. पित्त आणि कावीळ यासारख्या आजारांकडे कृपया लक्ष द्या. मंडळी, सध्याचा काळ आणि हा महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला बऱ्यापैकी यशाची गणितं जुळवायची संधी, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजेच ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत या विषयीचे माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. अवश्य पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, कोणत्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यश आहे हे जाणून घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून, मेसेज करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याच्या आधी आमच्याकडून माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही घेऊ शकता. यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार केला तर या महिन्यामध्ये banking, finance, pharma, engineering, I T, power, electronic हे सेक्टर विशेष फायदा करून देणारे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभदायक राहणार आहे. उतावळेपणा मात्र जरा आवरायचा आहे. नवीन डिमॅट अकाउंट अवश्य या महिन्यात आपण सुरू करू शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या जुलै महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी, ऐकते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरात जे भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसासाठी, सव्वा दोन दिवसांसाठी असतं. आणि म्हणूनच महिन्याच्या तीस ते एकतीस दिवसामध्ये हा चंद्र सगळ्या बारा राशी आणि सगळ्या बारा घरातून भ्रमण करत असतो, गोचर. चंद्राचं असं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा त्या दिवसामध्ये प्रचंड काळजी घ्यावी लागते आपल्या करत असलेल्या व्यवहाराची, आपल्या आरोग्याची. मंडळी, या महिन्यातलं चंद्राचं जे गोचर भ्रमण आहे ते आपल्या राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं या घरातून असणारे अनुक्रमे या महिन्यामध्ये सात, आठ, बारा, तेरा, एकवीस, बावीस या सहाच तारखा आहेत. पण अवश्य या दिवशी सावधानता ठेवून व्यवहार करा, आपलं आरोग्य सांभाळा आणि मानसिक शांतता ही सांभाळण्याची गरज या टायमा ह्या वेळेला खूप महत्त्वाची आहे. चंद्राचं शुभ भ्रमण राहणारे या महिन्यामध्ये एक ते सहा, नऊ ते अकरा, चौदा ते वीस आणि तेवीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल, महत्त्वाच्या गाठीभेटी करायच्या असतील तर अवश्य या तारखांचा वापर आपण करू शकतो. या महिन्यामध्ये शुभ परिणाम आपल्या राशीला वाढवण्यासाठी गुरुग्रहाची उपासना वाढवायची आहे. ओम गुरवे नमः अत्यंत साधा सोपा मंत्र, एक माळ अवश्य करा. तर हनुमान चालीस किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र याचं पठण अवश्य सुरू ठेवा या संपूर्ण महिन्यामध्ये. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची जुलै महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक आपण मागवू शकता. तसंच मागवू शकता परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन सहज करू शकतात. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र याची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल तर त्याचं व्हॉट्सअप करून आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर असा हा कुंभ महिना, कुंभ राशी आपल्या या राशीला जुलै महिना अत्यंत आनंदाचा आणि सुखसमृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये मीन राशी पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.